तुम्हाला काय म्हणायचं आहे? बाबासाहेब आंबेडकर स्त्री समानतेचे पुरस्कर्ते नाहीत? ज्योतिराव फुलेंनी जसं सावित्रीबाई फुलेंना लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं आणि शिकवायलाही शिकवलं, ज्योतिराव फुलेंनी आपल्या बायकोला जसं शिकवलं, पत्नीला जसं शिकवलं, तसं बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं नाही असं आनंद तेलतुंबडे या पुस्तकामध्ये म्हणत आहेत. जय भीम सर्वांना. आपल्याला माहीत आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या बायोग्राफी वेगवेगळ्या लोकांनी लिहिलेल्या आहेत. मराठीमध्ये लिहिलेले आहेत, गुजराती भाषेमध्ये, हिंदी भाषेमध्ये, इंग्रजी भाषेमध्ये, वेगवेगळ्या भाषेमध्ये बाबासाहेबांच्या बायोग्राफीज बाबासाहेब आंबेडकर जिवंत असतानाच लिहिल्या जात होत्या आणि त्या प्रकाशित केल्या जात होत्या. आणि आजही त्यांच्यावरती नवीन नवीन संशोधन येत आहे, नवीन पुस्तक येत आहे. नुकतंच प्रसिद्ध मार्क्सवादी विचारवंत आनंद तेलतुंबडे सर यांनी एक बाबासाहेबांची बायोग्राफी लिहिलेली आहे. ही बायोग्राफी तुम्ही बघू शकता. ही बायोग्राफी आहे Reflective Biography of Doctor Babasaheb Ambedkar Iconoclast. Iconoclast नावानं ही आनंद तेलतुंबडे यांनी <clears throat> biography लिहिलेली आहे. आणि आज माता रमाईंचा स्मृती दिन आहे आणि या पुस्तकामध्ये माता रमाईच्या संदर्भामध्ये काही वाक्य लिहिलेली आहेत जी ऐतिहासिकदृष्ट्या चुकीची आहेत, म्हणून त्या संदर्भात बोलण्यासाठी मी या पेजवरती आलेलो आहे. माता रमाई त्यांचा स्मृती दिन आहे. रमाईला अभिवादन करतो आणि माझ्या बोलण्याला सुरुवात करतो. आनंद तेलतुंबडे यांनी या पुस्तकामध्ये पेज नंबर दोनशे नऊ वरती पेज नंबर दोनशे नऊ वरती लिहिलेलं आहे की unlike Jyotiba Phule, Ambedkar neither taught her to read and write nor took her along from home. Jyotirao फुलेंनी जसं माता सावित्रीबाई फुलेंना लिहायला शिकवलं, वाचायला शिकवलं आणि शिकवायलाही शिकवलं, ज्योतिराव फुलेंनी आपल्या बायकोला जसं शिकवलं, पत्नीला जसं शिकवलं, तसं बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं नाही असं आनंद तेलतुंबडे या पुस्तकामध्ये म्हणत आहेत. ही भली मोठी बायोग्राफी आहे. जर ज्यांना शक्य आहे त्यांनी ती वाचली पाहिजे. जवळपास साडेसहाशे सातशे पानं आहेत या बायोग्राफीमध्ये. मोठी बायोग्राफी लिहिलेली आहे. आता माता रमाईला बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवलं नाही असं जे आनंद तेलतुंबडेचं या बायोग्राफीमध्ये म्हणणं आहे ते साफ खोटं आहे. याला पुरावा नाही. त्यांनी सरळ सरळ म्हणलेलं आहे. परंतु आमचं काय म्हणणं आहे, माझ्याकडे पुरावा आहे की माता रमाईला बाबासाहेब आंबेडकर शिकवत होते. शिकवत होते याचा पुरावा काय? हा पुरावा आहे, हे पुस्तक आहे. यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे पत्र प्रकाशित आहे. हे माझ्याकडे पुस्तक आहे. हे ओरिजिनल हे हिंदी ट्रान्सलेट करून यांनी हे प्रकाशित केलेलं आहे की नॉर्थ इंडियाचे जे लोक आहेत त्यांना हे वाचता यावं. याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं पत्र आहे लंडनहून लिहिलेलं. तारीख आहे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीसला ज्यावेळेस दुसऱ्यांदा बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेले होते त्यावेळेस बाबासाहेबांनी माता रमाईला पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये बाबासाहेब म्हणतात, प्रिय रामू नमस्ते. हिंदीमध्ये आहे.
म्हणजे हे ट्रान्सलेट केलेलं पत्र आहे. तुम्हारा पत्र मिला, पता चला गंगाधर बीमार है, यह सुनकर दुख हुआ, पर जैसा किस्मत का लिखा उसकी चिंता करने से कोई फायदा नहीं. आणि महत्वाचं बाबासाहेब म्हणतात, तुम्हारी पढ़ाई चल रही है, यह आनंद की बात है. म्हणजे बा रमाईंचा अभ्यास सुरू आहे, पढ़ाई चल रही है, ही आनंदाची बाब आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी रमाईला शिकण्याची व्यवस्था केलेली आहे, याचा पुरावा हे पत्र आहे. या पत्रामध्ये बाबासाहेब म्हणतात की तुझी तुझा अभ्यास सुरू आहे, हे वाचून मला आनंद झाला. याचा अर्थ काय? बाबासाहेबांनी रमाईला पत्र लिहिले, त्या अगोदर रमाईचं पत्र पोहोचलेलं आहे बाबासाहेबांना, आणि त्या पत्रामध्ये बाबासाहेबांना कळलेलं आहे की रमाई आता अभ्यास करत आहे. आता अभ्यास करत आहे तर कशाचा अभ्यास करत आहेत रमाई? रमाई शिक्षण घेत आहेत, मराठी लिहिण्या लिहिण्याचं शिकत आहेत, मराठी वाचण्याचं शिकत आहेत. आणि या संदर्भामध्ये खूप साऱ्या लोकांनी लिहिलेलं आहे. आनंद तेलतुंबडेने ते वाचायला हवं. हे पत्र आहे, या पत्रामध्ये स्पष्ट जर उल्लेख आहे की तुझा अभ्यास चालू आहे, हे वाचून हे हे बघून मला आनंद झालेला आहे वाचून. आता बाबासाहेबाचं हे जे पत्र आहे पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीसचं, हे पत्र आनंद तेलतुंबडे यांनी वाचलं नाही का? तर वाचलंय. वाचलं याचा पुरावा काय? कारण या पत्राच्या पुढच्या ज्या लाईन आहेत, आता मी ह्या पुढच्या लाईन वाचतो, त्यांच्या पत्रात त्यांच्या पुस्तकात बी आहेत. मैं खाने को मोहताज हो गया हूं, फिर भी मैं तुम लोगों की व्यवस्था कर रहा हूं. यदि समय लग गया और तुम्हारे पैसे खत्म हुए तो गहने बेचकर काम चला लेना, मैं आने के बाद तुम्हारे गहने बनवा दूंगा. पैशाच्या अडचणी रमाईने सांगितलेल्या आहेत, या पत्रात उल्लेख आहे. आता हे आनंद तेलतुंबडे यांचं जे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये पेज नंबर अठ्याहत्तर, सेव्हन्टी एट, हे सेव्हन्टी एट सेव्हन्टी एट पेजवरती आनंद तेलतुंबडे यांनी लिहिलेलं आहे. काय लिहिलेलं आहे बघा, या पत्राचा उल्लेख आहे. He wrote म्हणजे आंबेडकर, he wrote back on पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकवीस. मी जे पत्र आता वाचून दाखवलं तेच. Saying that he himself did not have enough money for even food and advised her that she should sell off her ornaments to meet the expenses. याच पत्राचा उल्लेख यांनी त्यांच्या पुस्तकात केलेला आहे अठ्याहत्तर पेज नंबरवरती. याचा अर्थ आहे की हे जर त्याचे पहिले वाक्य पहिलं वाक्य आहे की रमाईचा अभ्यास सुरू आहे आणि बाबासाहेब आनंदित झालेले आहेत, त्याच्यानंतरचं वाक्य आहे की मी खायला इकडं परेशान आहे, मला जेवायची अडचण होत आहे आणि तू तुझे दागिने विकून घर खर्च भागव, तू तुझे दागिने विकून, हे जे पुढचे वाक्य आहेत हे आनंद तेलतुंबडे घेतलेले आहेत, पाठीमागचं जे वाक्य आहे ते घेतलं नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ आहे की आनंद तेलतुंबडे यांनी ते पत्र वाचलेलं आहे का? तर हे पत्र वाचलेलं आहे. त्यांना माहीत आहे का रमाई शिक्षण घेत होत्या? तर हेही माहीत आहे. रमाई लिहायला वाचवायचा अभ्यास करत होते हे माहीत आहे का? तर माहीत आहे. मग तरी सुद्धा सरळ धोपटपणे ज्योतिराव फुलेंनी जसं बायकोला शिकवलं, त्यांच्या पत्नीला सावित्रीबाईला, तसं बाबासाहेबांनी शिकवलं नाही, त्यांना लिहायला वाचायला शिकवलं नाही, असा सरळ धोपट आरोप लावणं मला वाटतं की हे योग्य नाहीये.
त्यांच्यासारख्या अभ्यासकांना असं करू नये. माझा स्वतःचा अनुभव सांगतो. मी दोन हजार वीसला अण्णाभाऊ साठे यांच्यावरती ग्रंथ लिहिला आणि तो संशोधनात्मक ग्रंथ लिहिला. ते करत असताना मी वेगवेगळ्या मार्क्सवादी लोकांचं साहित्य वाचलं, खूप साऱ्या लोकांनी लिहिलेलं वाचलं आणि त्यावेळेस मला काही गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. एक उदाहरण देतो, या संदर्भातच उदाहरण आहे म्हणून एक उदाहरण देतो. हे अण्णाभाऊ साठेंचं हे युगांतरमधील अप्रकाशित लेख, अप्रकाशित साहित्य, युगांतरमधील अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य, हे अप्रकाशित साहित्य. युग युगांतर काय होतं तर एक मार्क्सवाद्यांचं एक साप्ताहिक होतं. एकोणीसशे साठ बासष्टच्या दरम्यान हे युगांतरमध्ये अण्णाभाऊ साठेंनी ज्या साहित्य लिहिलं त्याचं ते अप्रकाशित साहित्य यांनी श्रमिक प्रतिष्ठान जे आहे कोल्हापूरचं, हेही कम्युनिस्ट लोकांचंच आहे, मार्क्सवाद्यांचंच आहे श्रमिक प्रतिष्ठान, त्यांनी हे अण्णाभाऊ साठेंच्या कथा, काही गोष्टी, लेख हे साप छापले. आता खास गोष्ट सांगतो, या पुस्तकामध्ये त्यांनी अण्णाभाऊंची एक कथा आहे बुद्धाची शपथ, ही बुद्धाची शपथ ही कथा या याच्यामध्ये त्यांनी छापली अप्रकाशित साहित्य म्हणून. आणि तीच कथा महाराष्ट्र सरकारनं हे जे बार्टीनं जे पुस्तक लिहिलेलं आहे दोन हजार अकराला, लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे गौरव ग्रंथ, हा बार्टीचा गौरव ग्रंथ, यामध्येही ही कथा आहे बुद्धाची शपथ, अण्णाभाऊंनी लिहिलेली बुद्धाची शपथ. या कथेमध्ये अण्णाभाऊंनी बुद्धाची शपथ या कथेचा शेवट तीन शब्द आहेत, बुद्धम शरणम गच्छामी. म्हणजे अण्णाभाऊ साठे बुद्धम शरणम गच्छामी म्हणाले त्या कथेमध्ये, या कथेचे तीन शब्द, शेवटचे तीन शब्द आहेत, हे बार्टीनं त्यांच्या गौरव ग्रंथात छापलेले आहेत. परंतु हे जे श्रमिक प्रतिष्ठाननं पुस्तक छापलं त्याच्यामध्येही ही कथा छापली, यामध्ये बुद्धम शरणम गच्छामी हे तीन शब्द वगळण्यात आले आहेत. म्हणजे माझा असा अनुभव आहे की मार्क्सवादी लोक काय करतात, कम्युनिस्ट लोक काय करतात, त्यांना जे आवश्यक आहे ते उचलतात, पा पाठीमागचं सोडायचं, पुढचं सोडायचं आणि जे हवं तेच लिहायचं. श्रमिक प्रतिष्ठानला काय अडचण आहे बुद्धम शरणम गच्छामी लिहायची? काय अडचण आहे? बार्टीनं लिहिले नाही, खरं खरं लिहायला पाहिजे ना. पण तुमच्या सोयीचे अण्णाभाऊ साठे घ्यायचे आणि जे सोयीचे नाही ते सोडून द्यायचे. ही हा माझा दोन हजार वीसचा अण्णाभाऊ साठे संदर्भातला अनुभव आहे. आणखी एक याच्यामध्ये एक आर्टिकल आहे, संयुक्त महाराष्ट्राचा लढा नावाचं एक अण्णाभाऊ साठेंचं आर्टिकल आहे, संयुक्त महाराष्ट्राचा लढा आणि जात वास्तव. आणि त्याची पहिली ओळ आहे घडली आहे. काय घडली आहे? काहीच नाही. काय घडली आहे? काय घडली आहे? काहीच नाही. घडली आहे डॉट, वाक्य संपलं. त्याच्या पुढे आहे अक्षरशः शेकडो गावात महारांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला आहे. पुढचं वाक्य आहे. याचा अर्थ काय आहे? घडली आहे. काय घडली आहे? महाराष्ट्रात एक क्रांतिकारी घटना घडली आहे, युगांतकारी घटना घडली आहे. घडली आहे, घडली आहे. पहिलं वाक्यच गायब केलं, दोन शब्दच गायब केले. हे युगांतरमधलं अण्णाभाऊ साठेंचं हे आहे. मग माझा अभ्यास असा सांगतो की अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये मार्क्सवादी लोकांनी साहित्य छापत असताना त्यांच्या सोयीनुसार छापलं, काही गोष्टी वगळल्या. आणि सेम बाबासाहेबांचं जे पत्र आहे हे पत्र स्वतः आनंद तेलतुंबडेने वाचलेलं आहे. पत्रातले पुढचे दोन वाक्य लिहिले आणि मागचे दोन वाक्य लिहिलेच नाहीत आणि त्या आधारावर सरळ सरळ टोकून दिले की बाबासाहेब आंबेडकर, अरे याचा अर्थ काय होतो? फुलेंनी जसं बायकोला शिकवलं त्यांच्या पत्नीला सावित्रीबाईला, आणि बाबासाहेबांनी नाही शिकवलं, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे? बाबासाहेब आंबेडकर स्त्री समानतेचे पुरस्कर्ते नाहीत, हे ओळखून घ्या. ह्या बाबी आहेत. एवढ्या मोठ्या अभ्यासकांनी असं सरळ धोपटपणे अर्धवट वाक्य आणि डायरेक्ट कन्क्लुजनला येणे मला वाटतं योग्य नाही. या पुस्तकामध्ये हे बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी जी बायोग्राफी लिहिली याच्यावरती मी सविस्तर बोलेन बहुजन संघटक पेजवरती. खूप साऱ्या बाबी आहेत, कारण बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या बायोग्राफी ज्या ज्या लोकांनी लिहिल्या त्यांच्या धनंजय किरांनी लिहिली. धनंजय किराण धनंजय कुरकुरे सावरकरवादी होते, म्हणजे सावरकरवादी दृष्टिकोनातून त्यांनी बायोग्राफी लिहिलेली आहे. खैरमोडी आहे, खैरमोडीनं बायोग्राफी लिहिली बारा खंडामध्ये, परंतु खैरमोडे संदर्भात यांनी लिहिलेलं आहे की एकोणीसशे बासष्टला जे आताचं भाजप आहे, भाजपाचं जुनं नाव जनसंघ, एकोणीसशे ऐंशीला भाजप बनला, त्याचा अगोदरचं नाव जनसंघ आहे. या जनसंघाकडून एकोणीसशे बासष्टची आमदारकीची निवडणूक खैरमोडे लढा लढली. अर्थात जनसंघाकडून खैरमोडे ही निवडणूक लढले, त्याच्यामुळे त्यांच्याही बायोग्राफीवर प्रश्नचिन्ह आहेत. रिसेंटली शशी थरूरनं ही बायोग्राफी लिहिली, ही काँग्रेसची आहे, त्याच्यात बी भरपूर साऱ्या चुका आहेत, याच्यावर बी आपण एक व्हिडिओ बनवूया. आणि आता हे आनंद तेलतुंबडे हे मार्क्सवादी विचारवंत आहेत, मोठे विचारवंत आहेत, साहित्यिक आहेत, मोठं लिटरेचर ते अभ्यासक आहेत, त्यांनी हे लिहिलेलं आहे. मला वाटतं की मार्क्सवादी दृष्टिकोनातून बाबासाहेबांचं सर्वात मोठं जीवनचरित्र आनंद तेलतुंबडे यांनी लिहिलेलं आहे. त्यांचे दृष्टिकोन हा मात्र मार्क्सवादी दृष्टिकोन पाहायला मिळत आहे. यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि काही गोष्टी तर गरज नसताना लिहिलेल्या आहेत. जसं की बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांना पेन्शन पन्नास रुपये होती आणि त्यांनी पुढे लिहिले की पन्नास रुपये फार जास्त होते. पन्नास रुपये म्हणजे आजचे दोन हजार पंचवीसचे आजचे अठ्ठ्याहत्तर हजार सातशे पन्नास रुपये होतात, म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार रुपये होतात. हेच लिहायची गरज नाहीये. बाबासाहेब आंबेडकरांना म्हणजे बाबासाहेबांच्या वडिलांकडे प्रचंड पैसे होते, हे लिहिण्यासाठी त्यांनी लिहिले, मला वाटतं ते आवश्यकता नाही. बरं, पुढे त्यांनी हे लिहिले, मॅट्रिक नंतर बाबासाहेबाला जे ग्रॅज्युएशनसाठी स्कॉलरशिप दिली सयाजीराव गायकवाडांनी, ती पंचवीस रुपये दिली. आता वडिलाला पेन्शन पन्नास रुपये आणि बाबासाहेबाला पर मंथ स्कॉलरशिप जी होती पंचवीस रुपये होती. मग आता त्यानुसार जर काढलं अठ्ठ्याहत्तर हजाराचं अर्ध म्हणजे पन्नास अर्ध पंचवीस होईल, अठ्ठ्याहत्तर हजाराचं अर्ध काढावं लागेल एकोणचाळीस हजार रुपये. म्हणजे बाबासाहेबांना आजचे एकोणचाळीस हजार रुपये पर मंथ मिळत होता असं म्हणावं लागेल. याचा अर्थ शिक्षणाचा त्या काळात तो खर्च असेल ना, एकोणचाळीस हजार रुपये लागत असतील म्हणजे त्या काळात ते पंचवीस रुपये. ह्या खूप साऱ्या बाबी आहेत. बाबासाहेबांचं जे घरामध्ये धार्मिक वातावरण होतं, सकाळी उठणं, पूजापाठ करणं, त्यांचे वडील कबीरपंथी होते, याला यांनी शब्द वापरला एक, एक म्हणजे त्यांचं एन्व्हायरमेंट हे ब्राह्मणिक होतं. आता ब्राह्मणिक शब्द वापरणं गैर आहे, तुम्ही त्याला हे वापरा ना, रिलिजियस वातावरण होतं, धार्मिक वातावरण होतं, पूजापाठ चालत असेल, रामजी सुभेदार दारू पित नव्हते, रामजी सुभेदार मटण खात नव्हते, कबीरपंथामध्ये शाकाहार असतो, कबीरपंथी कबीरपंथाची दीक्षा घेतल्यामुळे त्यांनी शाकाहार स्वीकारला होता. तर तुम्ही असं म्हणा ना, they are religious, म्हणजे मटण न खाणे, दारू न पिणे म्हणजे ब्राह्मणिक वातावरण का?
म्हणजे ब्राह्मणांचं, अरे ते कबीर पंथाचं बी वातावरण असू शकतं ना. त्यांनी शब्द लिहायला पाहिजे. रिलिजियस ॲटमॉस्फिअर होतं, त्यांनी लिहिलं ब्राह्मणिक ॲटमॉस्फिअर होतं. या पुस्तकामध्ये अशा खूप साऱ्या बाबी आहेत. मी या- आज रमाईंचा स्मृती दिन आहे, त्यामुळं रमाईंच्या स्मृती दिनानिमित्त आज एवढंच बोलतो. या पुस्तकासंदर्भातला वेळ दिला तर आपण या पुस्तकावरती सविस्तर बोलूया आणि यामध्ये काय काय काही गोष्टी चांगल्या बी आहेत, काही गोष्टी नवीन आहेत, परंतु चार गोष्टी नवीन सांगून दहा गोष्टी चुकीच्याही सांगितलेल्या आहेत, हेही माहीत असणं आवश्यक आहे. आणि आंबेडकरवादी दृष्टिकोनातून आपण याही यांनी जे लिहिलंय त्याची आपण समीक्षा करणार आहोत. तुम्ही ऐकलात त्याबद्दल धन्यवाद. जय भीम आणि माता रमाईला अभिवादन. धन्यवाद.